भाजप आमदार सुरेश धस, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी खरं तर आज पोलीस अधिकारी Jalindar Supekar यांच्यावर गंभीर आरोप केले. वैष्णवी हगवणे प्रकरणातील हगवणे कुटुंबियांशी त्यांचे संबंध असून त्यांनी वाल्मिक कराडला सुद्धा बीड कारागृहात ठेवण्यामागे सुपेकरांचाच हात असल्याचा ठपका दमानिया यांनी लावला होता.
Jalindar Supekar यांची जेव्हा मी माहिती घेत होते आणि त्यांच्या अनेक प्रकरणांची जेव्हा माहिती घेत होते तेव्हा माझ्या कानावर असं देखील आलं होतं की कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा Jalindar Supekar हेच आहेत.
तर तिकडे सुरेश धस यांनी तीनशे कोटी रुपयांचा आरोप हा सुपेकरांवर केला होता.
माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात.
दरम्यान धस आणि दमानियांच्या आरोपांवर आता Jalindar Supekar यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी त्यांनी म्हटलंय, हगवणे कुटुंबीय हे आमचे दूरचे नातेवाईक असल्याचं मी यापूर्वीच स्पष्ट केलंय. त्यांच्या कृत्याची शिक्षा संबंधितांना मिळालीच पाहिजे, यावर मी कायमस्वरूपी ठामच आहे. मी संबंधित आरोपीचा मामा नसून दूरचा नातेवाईक आहे. कारागृहातील कोणत्याही आरोपीचे थेट माझ्याशी संबंध जोडणे अतिशय निंदनीय असून थेट संबंध, कनेक्शन अशा जाणीवपूर्वक बातम्यांद्वारे टिप्पणी करून विनाकारण आमची बदनामी केली जाते. तसेच काही जणांकडून माझ्यावर कोट्यवधी रुपयांचे निरर्थक आरोप केले जात आहेत. हे सर्व आरोप निरर्थक आहेत, असं डॉक्टर Jalindar Supekar यांनी म्हटलंय. तर सुपेकरांची आता होमगार्डच्या उपमहासमादेशक या पदवीवर बदली करण्यात आली आहे. त्यामुळे आता हगवणे कुटुंबियांशी संबंध जोडून जे आरोप केले जात आहेत त्या आरोपांवर सुपेकरांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.